हे बघा, आमची भूमिका स्पष्ट आहे. मग मराठा क्रांती मोर्चा, मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की सरकार जरी पहिलंच जरी असलं तर ते आता नव्यानं घटनात्मक निवडणुका होऊन सरकार आलेलं आहे. त्यामुळे या सरकारबरोबर संवाद साधला पाहिजे, आरक्षण कसं मिळेल हे सत्य बोललं पाहिजे, कोणत्याही प्रकारची आडमुठी भूमिका अजिबात घेतली नाही पाहिजे. कारण आडमुठी भूमिकेमुळेच आजपर्यंत मराठा समाजाचं सगळ्यात जास्त नुकसान झालेलं आहे आणि याला जबाबदार कोण हे आम्हाला वारंवार प्रश्न निर्माण नाही करायचे. आम्हाला मराठा समाजाला न्याय कसं मिळेल आणि आरक्षणाचा विषय कायमस्वरूपी कसा संपेल आणि घटनात्मक पन्नास टक्केच्या ओबीसी मधून मराठा म्हणून आरक्षण कसं मिळेल यावर आम्ही पूर्वीही होतो, आजही आहे. त्यामुळं आम्हाला आता आडमुठी भूमिका घेऊन चालणार नाही. सत्य समाजाला सांगितलं पाहिजे, सरकारला सांगितलं पाहिजे आणि यातून आमचा मार्ग निघाला पाहिजे.
सरकारला काय आव्हान आहे तुमचं?
सरकारला तेच तर आम्ही सांगतोय की आता आमचा अंत पाहू नका. पुन्हा एकदा तुम्हाला मराठा समाजाने भरभरून मतदान करून निवडून दिलंय, म्हणूनच तुम्ही आज मुख्यमंत्री पद आणि उपमुख्यमंत्री पदाचे शपथ घेतलेला आहे. म्हणून देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा अजित पवार साहेब असतील, यांना इशारा देतोय की आता आमची राज्यस्तरीय बैठक होईल, मराठा क्रांती मोर्चा, मराठा क्रांती ठोक मोर्चा आणि सकल मराठा समाजाची. या बैठकीमधून आम्ही सर्व विषय चर्चेतून आम्ही समाजाबरोबर संवाद साधून आम्ही सांगणार आहे. पण मला इशारा असा द्यायचा आहे की आम्ही आता शांत बसणार नाही, आमचा आरक्षणाचा प्रश्न तात्काळ तुम्ही सोडवला पाहिजे.